नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
विधानसभा निवडणुकीला अजून 8 महिन्याचा अवधी शिल्लक असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे पंढरपूर मंगळवेढ्याचे संभाव्य उमेदवार अभिजीत पाटील यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत आमदार समाधान आवताडे व भगीरथ भालके यांच्यावर टीकास्त्र सोडले. या मतदारसंघासाठी आपण आक्रमकरित्या सक्रिय असल्याचे दाखवून दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या मंगळवेढा दौऱ्यात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. पवार व माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत पाटील यांनी आक्रमक भाषण केले. यामध्ये मागील सरकारने जनावरांच्या छावणी चालकाचे बिल न दिल्यामुळे छावणी चालक सध्या कर्जात अडकले आहेत. बिल देण्याऐवजी पक्षात प्रवेश करणार असाल तरच बिलासाठी मदत करतो असे आमिष दाखवले जात असल्याचा आरोप त्यांनी आमदार आवताडे यांच्यावर केला. माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काहींनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. ज्या पक्षात प्रवेश केला तो पक्षही त्यांच्या पायगुणामुळे सत्तेतून गेला, अशी टीका देखील भगीरथ भालके यांचं नाव न घेता अभिजीत पाटील यांनी केली. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणणारे नेते आज या पक्षात नाहीत, मात्र जनता आजही पवार साहेबांसोबत आहे. माझी उमेदवारी पंढरपुरातून जाहीर केल्यानंतर काहींनी माझ्या उमेदवारीबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, असंही त्यांनी स्पष्ट केलं. विठ्ठल सहकारी साखर कारखाना कर्जबाजारी असताना सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक दर देण्याचा प्रयत्न केला, पण मला देखील वेगवेगळ्या माध्यमातून अडकवण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु 85 वर्षाचा योद्धा मोठ्या संकटाला तोंड देत असताना मी त्याचबरोबर सगळ्या संकटाशी सामोरं जाण्याचा निर्णय घेतला आहे, असे सांगून अभिजीत पाटील यांनी शरद पवार गटाबरोबर राहण्याचा ठाम निर्धार केल्याचे दिसून आले. भविष्यात सर्वांना सोबत घेऊन या मतदारसंघातून आगामी लोकसभा निवडणुकीचे काम प्रभावीपणे करू. लोकसभा निवडणूक ही विधानसभेची रंगीत तालीम असल्याने त्यामध्ये पास होण्यासाठी अभिजीत पाटील यांनी आटोकाट प्रयत्न चालवले आहेत. मात्र मंगळवेढ्यातील प्रमुख प्रश्नावर ते तेवढे आक्रमक होताना दिसत नाहीत. फक्त वरिष्ठ पातळीवर निवेदन देण्याचे काम त्यांच्याकडून केले जात आहे. मात्र जनतेच्या प्रश्नावर कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी अधिक आक्रमक होण्याची गरज आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा दुष्काळामधील टिगर 1 मध्ये समावेश नाही, तो होणे गरजेचे आहे. पुढील 2 महिन्यात कारखाना गाळप हंगामात संपताना चारा टंचाई उग्र रूप घेऊ शकते. पंचायत समितीकडून नवीन विहिरीची मंजुरीस विलंब लागत आहे. शासकीय कार्यालयातील रिक्त पदामुळे जनतेला होणारा त्रास, अन्न सुरक्षा योजनेपासून वंचित कार्डधारक, घरकुल योजनेत सर्वसाधारण कुटुंबे वंचित असणे, उजनी मायनसमध्ये गेल्याने मंगळवेढा तालुक्यातील पाणी योजनेचं नियोजन, आरोग्य व शिक्षण खात्यातील रिक्त पदे या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विशेषतः राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार म्हणून अभिजीत पाटील यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे.